लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांचा बदलापूर दौरा. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे ठाणे ग्रामीण जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांनी आज बदलापूर दौरा केला. काँग्रेस जनसंपर्क कार्यालयात शिवसेना ठाकरे गटाचे शहर अध्यक्ष किशोर पाटील, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष शैलेश वडनेरे, काँग्रेस शहर अध्यक्ष संजय जाधव, कामगार नेते दादासाहेब पाटील, सुरेश मोहिते यांच्याशी संवाद साधला. तसेच माजी नगराध्यक्ष सौ भोईर यांचे पती व माजी नगरसेवक मुकुंद भोईर यांचीही भेट घेतली. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी इंडिया आघाडीला बदलापूर शहरात सकारात्मक प्रतिसाद मिळत असून आम्ही सर्व पक्षाचे नेते, कार्यकर्ते एक दिलाने काम करू, असा विश्वास तिन्ही पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी काँग्रेस जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांना यावेळी दिला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांनी काँग्रेससह इंडिया आघाडीतील घटक पक्षाच्या प्रमुख नेते व कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी सुरू केल्या असून भिवंडी लोकसभा मतदारसंघातील शहापूर, भिवंडीनंतर त्यांनी आज बदलापूर शहराचा दौरा केला व कार्यकर्त्यांची मते जाणून घेतली. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.